नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपले, जनजीवन विस्कळीत. अक्कलकोट तालुक्यात बुधवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र अतिवृष्टीबाधित परिस्थिती निर्माण झाली असून नदी, नाले, ओढे यांना प्रचंड पाणी आल्याने अनेक गावात पाण्याचा वेढा पडला आहे. दरम्यान तहसील प्रशासन, पंचायत समिती प्रशासन व आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडून अतिवृष्टी परिस्थितीबद्दल नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. अक्कलकोट शहर व तालुक्यात बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री मुसळधार पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यातील नदी, नाले, ओढे यांना पाणी आले असून हे पाणी गावात शिरले आहे. तसेच अक्कलकोट वागदरी रस्त्यावरील शिरशी गावाजवळ ओढ्याला पूर आल्याने बुधवार रात्रीपासून वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. शिरशी गावात पुराचे पाणी शिरल्याने या ठिकाणचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मोट्याळ, चुंगी, बोरी उमरगे व नदीकाठच्या गावात पुराचे पाणी शिरले आहे. बोरी नदीपात्रात कुरनूर धरणातील पाणी सोडण्यात आल्याने नदीकाठच्या गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अक्कलकोट मैंदर्गी रस्त्यावरील बोरी उमरगे पुलावरून पाणी जात असल्याने या मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. गोगाव येथील घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. कुरनूर धरण हे 100% भरल्याने या धरणातून बोरी नदीत पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला असून नदीकाठच्या गावांमध्ये पुराचे पाणी शिरले आहे. यामुळे नदीकाठच्या गावांमधील जनजीवन विस्कळीत झाले आहे. पुराचे पाणी शेतीमध्ये शिरल्याने शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकेही पूर्णपणे नष्ट झाली आहेत. शेतातील ऊसांमध्ये पाणी थांबले आहे. अक्कलकोट तालुक्यातील 8 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टीमुळे साठवण तलाव, पाझर तलाव यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने हे पाणी नदी, नाले, ओढे यामध्ये जात आहे. तहसीलदार विनायक मगर आणि गटविकास अधिकारी शंकर कवितके यांनी सिरसी, चुंगी, मोट्याळ, सांगवी या गावांना भेटी देऊन पूर परिस्थितीची माहिती घेतली. अतिवृष्टीबाबत नागरिकांना सतर्कतेचे आवाहन तहसीलदार विनायक मगर यांनी केले आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी अतिवृष्टीबाधितांना आर्थिक मदत देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे, अशी माहिती दिली आहे.